नमस्कार मित्रांनो, A B S Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेमध्ये अगदी वारंवार विचारले जाणारे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण अशा महत्त्वपूर्ण चालू घडामोडीवर प्रश्न या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न पहिला असा आहे, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते. प्रश्न दुसरा असा आहे, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न दुसरा असा आहे, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आसाम या राज्यामध्ये काजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न तिसरा असा आहे, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिलेले आहे? प्रश्न तिसरा असा आहे, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे लिहिलेले आहे. प्रश्न चौथा असा आहे, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? प्रश्न चौथा असा आहे मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हेग येथे संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. प्रश्न पाचवा असा आहे, दास कॅपिटल हा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे? प्रश्न पाचवा असा आहे, दास कॅपिटल हा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न सहावा असा आहे, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? प्रश्न सहावा असा आहे, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे चौदा साली पहिले महायुद्ध सुरू झाले होते. प्रश्न सातवा असा आहे, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? प्रश्न सातवा असा आहे, भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठावीस फेब्रुवारी या रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. प्रश्न आठवा असा आहे, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय आहे? प्रश्न आठवा असा आहे, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय आहे?
तर ऑप्शन क्रमांक तीन प्रस्तावना ही भारतीय राष्ट्रीय संविधानाचा सरनामा म्हणून ओळखले जाते. प्रश्न नववा असा आहे, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? प्रश्न नऊ, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? ऑप्शन क्रमांक एक स्वातंत्र्याचा अधिकार. प्रश्न दहावा असा आहे, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? प्रश्न दहावा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक आहे अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. प्रश्न अकरावा असा आहे, नकाशात पर्वतीय प्रवेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? प्रश्न अकरावा असा आहे, नकाशामध्ये पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरत असतात? ऑप्शन क्रमांक दोन तपकिरी हा रंग पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी रंग वापरत असतात. प्रश्न बारावा असा आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते आहे? प्रश्न बारावा असा आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन इचलकरंजी येथे. प्रश्न तेरावा असा आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? प्रश्न तेरावा असा आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक पुणे येथे. प्रश्न चौदावा असा आहे, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? प्रश्न चौदावा असा आहे, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारामध्ये हुतात्मा झालेला आहे? शिरीष कुमार. प्रश्न पंधरावा, विधवाच्या शिक्षणासाठी अनाथ बालविकासाश्रम कोणी सुरू केले? प्रश्न पंधरावा असा आहे, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिका आश्रम कोणी सुरू केले होते? ऑप्शन क्रमांक एक महर्षी कर्वे यांनी.
प्रश्न सोळावा, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? प्रश्न सोळावा असा आहे, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? ऑप्शन क्रमांक तीन फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची सुभाषचंद्र बोस यांनी स्थापना केली होती. प्रश्न सतरावा असा आहे, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? प्रश्न सतरावा, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही आहे? ऑप्शन क्रमांक दोन लिथियम हा वायू. प्रश्न वीस असा आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? प्रश्न वीस असा आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? ऑप्शन क्रमांक एक एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न एकवीस असा आहे, महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? प्रश्न वी एकवीस असा आहे, महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक नागपूर येथे. प्रश्न बावीस असा आहे, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? प्रश्न बावीस असा आहे, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन भोगावती नदी येथे. प्रश्न तेवीस असा आहे, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? प्रश्न तेवीस असा आहे, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक संत तुकडोजी महाराज यांनी. प्रश्न चोवीस असा आहे, नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन महापौर. प्रश्न पंचवीस असा आहे, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? प्रश्न पंचवीस, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार संत ज्ञानेश्वर यांनी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायचा आहे. चला तर भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये.